त्यांनी अनेक वेळा ही गोष्ट सांगितली की विधिमंडळामध्ये बहुमत कोणाचं आहे, एक व्हीप कोणाचा आहे तो, आणि व्हीप हा जो दिलेला आहे तो विधिमंडळ पक्षानं व्हीप द्यायचा अधिकार कोणाला दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये स्वच्छ असं म्हणले की व्हीप किंवा कुठलाही आदेश हा देण्याच्या संबंधीचा अधिकार फक्त संघटनेला आहे, विधिमंडळ पक्षाला नाही व्हीपची निवड करणे. आणि त्यामुळे या ठिकाणी व्हीपची निवड ही ठाकरेंच्या संघटनेच्या वतीनं ही केलेली नाही आणि हे या जजमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. टेन्थ शेड्यूल ही आम्हा सगळ्यांना, म्हणजे आम्हा सगळ्यांना याचा अर्थ राजकीय पक्षात काम करणाऱ्या लोकांना एक प्रकारची दिशा देणारं असं ते शेड्यूल आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ या गोष्टी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याच्यामध्ये आणखी एक गमतीची गोष्ट ही की व्हीप फौजला तर त्याच्या ॲक्शन घेता येते आणि त्याला अपात्रसुद्धा ठरवता येतं. इथं काय झालं आहे, इथं व्हीप फौजला म्हणून शिंदेच्या लोकांच्या संबंधीची कारवाई करावी अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या लोकांच्या वकिलांच्याकडनं झाली होती. पण निर्णयामध्ये, जजमेंटमध्ये व्हीप देणाऱ्याला व्हीप द्यायचा अधिकारच नाही आणि त्या असं म्हणून न्यायालय म्हणजे स्पीकरनी त्या संबंधीच्या पात्रतेचा निर्णय शिंदेच्या बरोबर राहणाऱ्या सोळा लोकांच्या विरोधी घेतलेला नाही. त्यांनी त्यांना त्यांची पात्र ठरवलं. दुसऱ्या बाजूने हे जे उद्धव ठाकरेंच्या बरोबरचे जे लोक होते त्यांनी स्पीकरच्या इलेक्शनमध्ये पक्षाचा व्हीप पाळला नाही म्हणून त्यांना अपात्र ठरवावं अशी मागणी केली होती. स्पीकर साहेबांनी तीही मागणी मान्य केली नाही आणि त्यांनाही पात्र ठरवलं. त्यांनी पात्रता या दोन्ही बाजूच्या लोकांच्या संदर्भात त्यांनी मान्य केली. त्याचा अर्थ स्वच्छ हा आहे की सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन.
ही तिला पूर्णपणानं बदलण्याची भूमिका या जजमेंटमध्ये घेतलेली आहे. आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टामध्ये जायला शिंदे यांना, उद्धव ठाकरे यांना अतिशय चांगली केस आहे अशा प्रकारचं प्रायमा फेसी चित्र त्या ठिकाणी दिसते. तुम्हाला आठवतं का नाही माहीत नाही, पण या सुभाष देसाईंच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एक गोष्टीचं निरीक्षण केलं होतं की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला आहे आणि सुप्रीम कोर्टाने भाष्य असं केलं, त्यांनी जर राजीनामा दिला नसता तर आम्हाला या संबंधीचा निकाल न्याय देण्याच्या वक्तात घेता आला असता, पण त्यांनी राजीनामा दिला ते त्या ठिकाणीच्या पदावरच नाही, त्यामुळे त्याचं अधिक भाष्य करायची आवश्यकता नाही. हा सुप्रीम कोर्टाचं हे भाष्य हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि माझी खात्री आहे की त्याची उपयुक्तता हे अफिलात जातील आणि अफिलामध्ये त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल. आणि दुसरी गोष्ट एक अशी आहे की शेवटी ह्या निकालाचा निवडणूक काहीतरी दोन तीन महिन्या लोकसभेची आणि सहा सात महिन्यावर विधानसभेची, त्यामुळे आता हा निकाल शेवटी लोकांच्या कौतात होणार. आणि माझी खात्री आहे की ज्या पद्धतीनं आज आम्ही सगळे लोक एकत्रित विचार करतोय, तर त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, राष्ट्रवादी आमचा असेल, काँग्रेस पक्ष असेल, डावे पक्षांचं पक्ष माझ्याकडे आहे, त्या सगळ्यांची संभाजी महाराजांची भूमिका आहे, हे सगळे डावे पक्ष असतील आणि आमचा जो काही सुसंवाद प्रकाश आंबेडकरांशी चालू आहे त्याचा जो अंतिम निर्णय झाल्याच्या नंतर हा जो आमचा सगळा समूह आहे हा सामुदायिक पणानं महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जाईल आणि या निकालाला सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन बाजूला ठेवून कशा पद्धतीने हा निकाल दिलेला आहे, हा न्यायालयीन निवारा नाही, हा राजकीय विचाराचा निवारा आहे. हे जनतेच्या समोर मांडायला आम्हाला निश्चित उत्तम संधी आलेली आहे. आणि निवडणुका जवळ असल्यामुळं सत्तेचा वापर कसा होतो याचं एक उत्तम मोठं उदाहरण या निमित्तानं जनतेच्या समोर देता येईल आणि हा कार्यक्रम आम्हा सगळ्यांच्या वतीने लवकर सुरू होईल. माझं
सर, त्यांनी पक्ष संघटना कोणाची याच्यावर याचं पहिलं जजमेंट दिलं, त्याबद्दल काही सांगा.
तर त्यांनी सांगितलं ना की पक्ष संघटना, त्यांनी सांगितलं शिंदेची. असं आहे, आता राष्ट्रवादीची एक केस चालू आहे वर इलेक्शन कमिशनमध्ये, त्याच्यामध्ये पक्ष संघटना कोणाची आहे हा निकाल इलेक्शन कमिशन ठरवेल अशी भूमिका आहे. त्यांचं जजमेंट अजून आलेलं नाही, पण त्याची चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि शेवटी सुप्रीम कोर्ट सुद्धा, कारण शेवटी महाराष्ट्रातल्या जनतेला या केसपुरतं बोलायचं तर संघटनेचं नाव काय तर शिवसेना. ठीक आहे, आता शिवसेना त्यांनी शिंदेना दिली, पण जनतेला शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची निर्मिती आणि आणि बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर त्यांच्या हयातीत त्यांनी उद्धवच्याकडे ही जबाबदारी सुपूर्द केली. आता त्याच्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यांची ही शिवसेना, या गोष्टी महाराष्ट्रात स्वच्छ आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यांची ही शिवसेना, या गोष्टी महाराष्ट्रात स्वच्छ आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, शिवसेनेचे म्हणून झाले, आम्हा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा होता. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आज ज्यांना खरी शिवसेना म्हणून न्याय स्पीकरचा निर्णय दिला आणि त्या शिंदेचं सहभाग उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात होतं. त्या सर्व कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळाचे मंत्री, शिवसेनेच्या मंत्रिमंडळाचे मंत्री, शिवसेना कोणती तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची संघटना, हे सगळं महाराष्ट्राला माहिती. आणि त्यामुळे हे सगळे असं सुद्धा असताना हा निकाल या ठिकाणी घेतला आणि लोकांना माहिती आहे की ही संघटना कुणी स्थापन केली, वर्षानुवर्ष या संघटनेचं नेतृत्व कुणी केलं. असं असताना शिवसेना कुणाची याचा निकाल या स्पीकरने केला तो माझ्या मते सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरेंची केस आणखी भक्कम व्हायला त्याची मदत होईल.
साहेब, राष्ट्रवादीचं राष्ट्रवादीची सुद्धा असंच फ्रॅक्शनचा विषय स्पीकरच्या समोर जो असणार आहे, या निकालाचा त्याच्यावरती काय परिणाम होईल तुम्हाला असं वाटतं?
तर यामध्ये एक आणखीन म्हटलंय की दहावा.
असं की याच्या आधीच आम्ही सांगत होतो की हा ते कसं आहे की स्पीकर ही इन्स्टिट्यूशन आहे, त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा सगळ्यांनी समजली पाहिजे. पण आपण हे बघितलं, निकाल दोन दिवसावर आहे आणि निकाल आणि ज्यांची केस ज्यांच्यासमोर आहे त्यांना भेटीला स्पीकर जातात, याचा अर्थ काय? उद्याच्याला एखाद्याची केस एखाद्या हायकोर्टात आहे किंवा कोर्टात आहे कोणाच्या समोर आणि तो न्यायाधीशात जर त्याच्या आधी दोन दिवस ज्याची केस आहे त्याच्या घरी जात असेल, त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघाची कामं होती, माझ्या मतदारसंघाची कामं करायला आत्ताच आठवण झाली का? गेल्या अनेक वर्षामध्ये ते सभासद होते तेव्हा काय करत होते? याच्यातून हा निकाल असा लागेल असं आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं. त्याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय त्या कुणाच्याही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर, घटनेवर, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही. हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येत
सर, टेन शेड्यूलमध्ये टेन शेड्यूलमध्ये
म्हणजे तुमची तुमची मानसिकता आहे का, म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीमध्येही हेच होईल? तुम्ही केली आहे का मानसिकता तशी?
नाही. नाही, पॉईंट असं आहे, पॉईंट असं आहे की एकदा होऊन द्या ना काय होतं. मी जे असं सांगितलं की ज्यांनी निकाल देताना निकाल देण्याच्या आधीच्या दोन दिवसाचं त्यांचं एकंदर वर्तन बघितल्याच्या नंतर साधारणतः लोकांना शंका जर आली तर त्यांना दोष देता येणार नाही.
सर, पण टेन शेड्यूलमध्ये या आजच्या जजमेंटमध्ये निरीक्षणामध्ये स्पीकरनी म्हटलं की दहाव्या शेड्यूलचा वापर हा कोणतेही निर्णय लादण्यासाठी किंवा पक्षनेतृत्वाची भूमिका मांडण्यासाठी केला जाऊ शकत नाही, असं निरीक्षण त्यांनी मांडलंय.
मग ग- ग-
अजित पवार हे नेमकी हीच भूमिका मांडतायत की पक्षनेतृत्व आमच्याकडे सोपवत नव्हतं निर्णय, मग त्या दृष्टिकोनातून सुद्धा हा महत्वाचा मुद्दा म्हणावा लागेल ना?
माझ्या मते टेन शेड्यूलच्या संबंधीचं भाष्य सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाईंच्या केसमध्ये केलं ते खरं आहे आणि ते फार जजेंचं आहे आणि फार जजेंचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा लॉ होतो, कायदा होतो, केस लॉ होतो.
केस
त्यामुळं स्पीकर साहेबांनी काय म्हणलं, आणखीन कुणी काय म्हणलं त्याच्यापेक्षा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून जो केस लॉ झाला तो अतिशय महत्त्वाचा.
पण ठाकरेंचे जे आता आमदार आहेत ते अं, भारत गोगावले अपात्र करू शकतील का?
नाही तर आता कशी करतील?
नाही नाही म्हणजे त्यांना अधिकार आहे का व्हीप जारी केला तर?
व्हीप असल्यामुळं व्हीप व्हॅलिड ठेवलाय त्यांचा,
नाही, आता या स्पीकरनी सांगितलं की त्यांचा व्हीप आहे, पण स्पीकरनी त्यांना अपात्र ठरवण्याची मागणी ही मान्य केली नाही.
हा.
हा, उद्याच्याला विधिमंडळामध्ये एखादा विषय आला, व्हीप दिला, यांनी मान्य नाही केला तर तो वादाचा किंवा न्यायालयात जाण्याचा विचार होऊ शकतो.
व्हीप लागला की
तर पॉलिटिकली ड्रिव्हन नव्हता, म्हणजे भाजपचा जो मुद्दा मांडला गेला होता एका याचिकेमध्ये की भाजपच्या सांगण्यावरनं या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या, तेही मान्य होऊ शकत नाही असं स्पीकर म्हणाले.
त्यांनी सांगितलं खरं. आता जे उद्धव ठाकरे सोडून शिंदे साहेब कोणाबरोबर गेले?
त्यांच्या मंत्रिमंडळात कोण लोक आहेत? भाजप आणि त्यांचा अलायन्स आहे का नाही? आता ही जगजाहीर गोष्ट आहे. त्यामुळे जे गेले त्यांच्या संबंधी आज काही म्हणलं तर चालेल, पण नंतरच्या पुढच्या सुप्रीम कोर्टाच्या मॅटरमध्ये, कारण ते जाणार आहे, त्याच्यात वास्तव चित्र पुढे येईल.
सर, लोकसभा निवडणुकीपर्यंत जर सर्वोच्च न्यायालयात याबाबतचा काही अंतिम निकाल लागला नाही तर चिन्हाचं आणि पक्षाचं उद्धव ठाकरेंच्या पुढे आव्हान कसं असेल?
ते त्यांना इलेक्शन कमिशनच्या पुढे जावं लागेल किंवा यांच्या पुढे जावं लागेल. आणि इलेक्शन कमिशन सुद्धा सुप्रीम कोर्ट त्यांना चिन्ह देईल, त्याच्याबद्दल काय नाही. तुम्ही नाव काय घ्या, काही करा, ते देतील. त्याला उद्याची हेच आर्ग्युमेंट करणार की असा असा निकाल आला आहे, त्या निकालाच्या विरुद्ध आम्ही तुमच्यासमोर आहोत, उद्या निवडणुका आलेली आहेत, तुमचा निकाल लागेपर्यंत आम्हाला काहीतरी पर्यायी व्यवस्था करा, हे ते म्हणतील. त्याच्यातले वाद नाही. आणि आता हा सगळा विचार आम्ही केलेला आहे. ते जवळपास एकशे वीस चिन्ह आहेत, त्याची यादी मोठीच्या मोठी आहे.
ठरलंय चिन्ह वगैरे काही नाव वगैरे तुमच्या प्रिपरेशनच्या तयारीनुसार?
आणि काही विचार
ठाकरेंनी मशाल घेतली हातात आता.
आता बघूया आता काय होतं. आता मशाल मोकळी झाली,
<laughs>
करायचं
तुम्ही आणखी जरा इलेबरेट करू शकले निर्णय तर तुमच्या आधीच्या रेफरन्सेसने सुप्रीम कोर्ट काय म्हणेल किंवा काय करेल?
ते उद्या सांगेल. कारण माझ्या हातात डॉक्युमेंट पाहिजे आणि थोडं वकिलांशी बोलावं लागेल. एक मिनिट.
एक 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 एक.
नाही, ठीक आहे.
ठीक आहे.
ते काढून.